हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण येथे 4 गुंठ्याचा प्लॉट टोपण सिटीमध्ये. मित्रांनो, हा 4 गुंठ्याचा प्लॉट हा पूर्णपणे रोड टच असा आहे. मोठा रोड फ्रंटेज मिळून जातो. तसंच इलेक्ट्रिसिटीची देखील सोय आहे. तसंच हा प्लॉट हा रेसिडेन्शियल झोनमध्ये येतो. तसंच समुद्रकिनाऱ्यापासून 800 मीटर अंतरावर ही आपली आजची प्रॉपर्टी आहे. हा एरिया हा धुरीवाडा एरियामध्ये असा हा प्लॉट आहे. 4 गुंठ्याचा प्लॉट आहे. 2 गुंठे हवे असल्यास 2 गुंठ्याचा प्लॉट मिळून जाईल. तसंच बाजारपेठ 1 किलोमीटर आणि ST bus stand हे देखील 1 किलोमीटर अंतरावर आहे. याची ऑनरने किंमत सांगितली आहे 15 लाख रुपये प्रति गुंठा, थोडाफार नेगोशिएबल रेट आहे. या प्रॉपर्टीपासून महत्त्वाची दुकाने, स्कूल, कॉलेज फक्त जेमतेम 300 मीटर अंतरावर मिळून जातात. इथे देखील पाण्याची देखील तुम्हाला सोय मिळून जाते. म्युन्सिपाल्टीचं नळ कनेक्शन तुम्ही घेऊ शकता. तसं इथे विहीर मारू शकता. प्लीज मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel.